शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांनी विशेष प्रयत्न करणं गरजेचं असून त्याला शिक्षक आणि पालकांनी साथ द्यावी असं आवाहन हेरले हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक एम. के. डांगे यांनी व्यक्त केलं. हेरले हायस्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या हेरले हायस्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सरपंच राहुल शेटे, माजी मुख्याध्यापक एम. के. डांगे यांच्या हस्ते सुरुवात झाली. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांनी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. सध्या गुणवत्तेला फार महत्त्व असून भविष्यात उच्च ध्येय गाठण्यासाठी विद्यार्थ्यांनी नियोजनबद्ध प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसंच विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या जगात अग्रेसर राहावं यासाठी शिक्षक आणि पालकांनीही विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचं माजी मुख्याध्यापक एम. के. डांगे म्हणाले. यावेळी सरपंच राहुल शेटे, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, उर्मिला कुरणे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी राज्यस्तरीय भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांना वाव देत विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न केला. याप्रसंगी बीबी कराळे, रंजना माने, गीतांजली चौगुले, जालंधर उलसवार, संस्थेचे प्रतिनिधी संतोष पाटील, मुख्याध्यापक PR Shinde, UR Patil, BR Hujare, SR Patil यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.